माझ्या मित्रांनो माझ्या आयुष्यात मी साठ वर्षाचा आहे पण माझ्या आयुष्यात माझा तालुका सोडून मी पहिल्यांदाच बाहेरच्या स्टेजवर भाषण करतो आणि ते सुद्धा अशा ठिकाणी करतोय ज्या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावर हो। सरकार महशींपासून सगळ्या महाराष्ट्राची श्रद्धा आहे मी राजकारण आता आज तरी बोलत नाही कारण माझी माझा सगळ्यांशी परिचय नाही आहे या भागात मी पण तसा नवीनच आहे पण इतिहासाच्या माझ्या पाऊल पुन्हा या भागात नव्या नाही कारण मी नाईक निंबाळकर आहे राजवाड्यातल्या उधोजी मनमोहन राजवाड्यातल्या अभिषिक्त राजाचा मी नातो माधुरीराव नाईक मुंबळकरांच्या विक्रमसिंग नावाच्या मुलाचा मी मुलगा मी कुणी तो तयार नाही इलेक्शन झाली पाच वर्ष मोठी कठीण गेली होती हे सगळं सांगतो आधी आधी पहिल्यांदा मला दादांचं बाळादादांचं मोठ्या दादांचं दादां काकींच सगळ्या इथल्या स्टेजवरच्या मान्यवरांचं नाव घेणं खूप महत्वाचं आहे बाकी आपल्या सगळ्यांच्या परवानगीने मी आपल्याला सांगायला सुरुवात करतो आज सकाळी या घरात आलो काल ना आणि फॉर्मवर सूचक म्हणून सही करत होतो मंत्र जप चालला होता काकी स्वतः मंत्र म्हणत होत्या सगळ्या बहिणी हो भाऊजया सगळ्या उभ्या होत्या काका बसलेले होते चुरले काका बसलेले होते काकी सगळ्या होत्या त्यांच्या आई होत्या मला माझं लहानपण आठवलं एक काळ असा होता की माझ्या पण घरात सगळं घर भरलेलं होत माझ्या आई आता फक्त आहेत बाकी आता आमच्या घरात वडील कोणी नाही आमच्या राजवाड्यात छत्तीस माणसाचं टेबल डायनिंग टेबल आणि छत्तीस माणसाचं डायनिंग टेबल, टेबल। भरून कारण पाहुणे रावळे नातेवाईक असं पद्धत आमच्या घरातला आज त्या ह्या घरात मी ती पद्धत बघितली आणि माझ्या मनापासून माझ्या जीवापासून या शिवरत्न बंगल्याला मी वंदन केलं आणि माझ्या मनापासून मी आशीर्वाद माझा त्या घराला दिला बा मी तुम्हाला भैया म्हणत नाही मी तुम्हाला मी संस्थानिकाचा मुलगा आहे आणि संस्थानिकाच्या घरात घरच्या मुलांना बाळ म्हणतात ज्या दिवसापासून त्या दिवसापासूनच आपलेपणा वाटला आणि आपोआपच मी तुम्हाला धैर्यशील बाळ म्हणायला लागलो मी कॉलेजमध्ये होतो रंजित आमच्याबरोबरच होते लहान होते आमच्या मोठे भाऊ आम्ही असायचो गाड्या असायच्या चार पैसे खिशात असायचे कधी अभ्यास चांगला तर केलाच नाही पण वाईट नात सगळे केली दारू मात्र कधी मी पिलो नाही पण एका युवाच्या मध्ये नगरी मुलं आमच्या बरोबर होती नगरी मुलांनी अकरा हजार रुपये स्टेफिनच्या बारच बिल केलं आणि आपल्याला आश्चर्य वाटेल ते बिल भरायला पैसेच नाहीत आमच्याजवळ अकरा हजार रुपये ब्याऐंशी साली फार मोठी रक्कम होती आणि ती आमची रक्कम शिव्या देत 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 आजीदारांनी भरली <laughs> <laughs> आमची उभारी आजीदारांनी भरली कारण आजीदारांचे बंदोश्रीवास हे देखील <laughs> आमच्याच ग्रुपमध्ये होते अशी माझी ओळख मारुरीराव नाईक निंबाळकराचा मी नातू राजेसाहेबाचा नातू असल्यामुळं आणि <laughs> शिवाजीराजांचा लाडका पुतण्या असल्यामुळं मी पटेल एज्युकेशन सोसायटीचा चेअरमन झालो <laughs> आमच्या सत्तर शाखा आहेत साडेतीन हजार स्टाफ आहे एकशे सत्तावीस वर्ष जुनी संस्था आहे चांगली चालणारी संस्था आहे आम्ही आमच्या संस्थेचं शिक्षणाचं दुकान केलेलं नाही आहे पाचशे एकर जमीन आहे आमच्या संस्थेला भरपूर जमीन आहे एक गुंटासुद्धा आमचा शासकीय नाही शासकीय जमीन आम्ही कधी घेतली नाही आम्ही त्या भांगणीची कधी पडतो मी देवभक्त नाही आहे बिलकुल देवभक्त नाही मला पूजा ह्याच्या फारशी आवडत नाही पण आज फार आवड आमच्या रामाचे रामाचा रथ असतो आणि रामाच्या रथाची पूजा मला करावी लागते मी नाही करत जास्ती करून संजीवबाबा देव बघते ते गावात असले तर मी अजिबात बसत नाही पूजेला परंतु जर बसलो आता कदाचित तर लोडावर बसतो मला काय खाली बसता येत नाही आणि लोडावर बसून त्यांना सांगतो ब्राह्मणांना की लवकर उठ का नाहीतर तुमचं काय खरं <laughs> पेपरवाले असतात दोन्ही बाजूने सगळ्या बाजूनी पगड्या घालून ब्राह्मण बसलेले असतात मी हात जोडतो आणि म्हणतो लवकर उरत नाही तर तुझं खरं नाही लोकांना वाटतं <laughs> ना मी पूजा करतो असा मी देव परंतु या वेळेला मला देव पाव रामाच्या देवळातखे यांची या निंबाळकरांची उमेदवारी डिक्लेअर झाली होती म्हटलं रामराया आता रामनगरीतून वाचव काहीतरी अशी काढ युक्ती असं वाटत होतं की पाटलांना डावलणार नाही भाजप कुणाला साधी गोष्ट समजते हो शेवटी जन्मत जनादात काहीच नसलेला माणूस फक्त लादायचा ही कुठली पद्धत आहे ना मित्रपक्षांना विचारलं ना विचार स्वपक्षीयांना विचारलं कुणालाही न विचारता ती उमेदवारी दिली गेली त्यांचे जे काय पाच वर्षातले प्रताप आम्ही बघितले त्याच्यात त्यांची उमेदवारी आम्हाला अवघड वाटतच होती रामाला गेलो माळजाईला गेलो आणि म्हटलं चला आता जरा फिरून वेळ डिप्रेशन आले शिखर सिंगणापूरला शिखर सिंगणापूरला ऊन ऊन जरी होत तरी वारंव सगळा भाग सभोवताल फिरून बघत होतो अजून मित्रांनो मला खरोखर एका गोष्टीची जाणीव झाली ह्या ठिकाणी आपण मांडता तालुक्यात उभ्या आहोत सिद्धनाथ हे आमचं कुलदैव आहे आमचंही नाथाचं मंदिर जावलेलं आहे आणि सिद्धनाथाचं मंदिर मुसवटलं आहे मोहितीपाटलांचं इथेच सिद्धनाथाचं मंदिर आहे आणि माझ्या डोक्यात नाव आलं मोहिते पाटील आम्ही म्हणत होतो की आम्हाला उमेदवारी द्या आमच्या नेत्यांना आम्ही मागत होतो पण आमच्यासाठी प्रयत्न झालाच नाही मागच्या वेळेला आम्ही मुरापुस्ती खेळून बसलो होतो सोंग होत ते इलेक्शनचं सोंग संजय मामाचं इलेक्शनचं सोंग होत मॅच फिक्सिंग ते खेळून बसलो होतो हा त्रास सुरू झाला होता मोहिते पाटील नाराज आहेत बघून मला आनंद वाटला <laughs> शिवरत्नाची आठवण झाली शंभू महादेवाने माझ्या डोक्यात बरोबर आखलायची जाणीव करून दिली आणि थोडी बहुत अक्कल मला आली माडेश्वरी आठवली हो कमळाही हो आठवली आमच्याच घरातल्या आहेत राव रंबा नाईक निंबाळकर हा फलटणच्या गल्लीगोळ्यात जन्मलेला नव्हता फलटणच्या राजवाड्यात जन्मला होता मधुजी मनमोहन राजवाड्यातूनच जन्मून तिथून तो बाहेर पडला होता आणि तो आमच्या वडवडिलांचा वाड़ सख्खा बहू होता ज्याची महाडेश्वरी आणि कमळ्याचं मंदिर बसून बांधलं कमळाची तर पूजा अशी होती पूर्वी आलोमी करमाळपुरीला तुझ्या सगळ्या आश्रयाला पहिला मुद्रा मात्र माझा कुपतनपुरीला असा राजा रावरंबाची प्रार्थना देवीला होती आणि या प्रार्थनेचं पुस्तक पोथी आमच्याजवळ अजून पण आहे माडेश्वरी आठवली देवासारख्या माणसाची मुलं बाबासाहेबांनी अनिकेत आठवले माझ्या आजोबांचा आणि सरकार म्हणशींचा फार संबंध होता या भागात देखील माझ्या आजोबा भूमिपूजनांना बरेच वेळा येत असत त्या काळात उभारीचा काळ होता अकल्युस आणि माझे आजोबा त्यावेळेला मंत्री होते ते यावेळी त्यावेळी नेहमी या भागात येऊन भूमिपूजन करत असत त्यावेळेला हा शेका पक्षाचा फार मोठा पाले होता माझ्या आजोबांनी आजोबांना काम सोपलं होतं काँग्रेसनी की शेका पक्षाची माणसं काँग्रेसमध्ये घेऊन जा कधीकधी मला वाटतं की शेका पक्षाची माणसं काँग्रेसमध्ये आली काँग्रेसमध्ये वाढली खूप काम केलं त्या लोकांनी त्या लोकांनी काम केलं म्हणूनच हे सगळं हिरवंगार दिसतं आज एवढं मोठे मोठे नारळ इतके झालेले दिसतात आपणच सगळं अतिशय सुंदर दिसतं आमचे दिवस मात्र कायम संघर्षातून गेले घरातल्या भांडणामध्ये मी माझ्या आयुष्यात कधीही कुठलंही घर भांडण होऊन मोठं झालेलं बघितलेलंच नाही माझ्या स्वतःच्या घरावरून मला तसा अनुभव आहे की माझ्या दोन चोरट्यांच्याच भांडणं झाली आणि श्रीराम कारखाना आमच्या हातातून गेला त्या गोष्टी झाल्या रामराजांच्या डोक्यात पहिल्यापासून की हा माणूस नसावा असं होत आणि त्यांनी ते उघडपणे सांगितलं होतं रामराजे विजयदादा ही जनादार असलेली माणसं आहेत हजार मताचे फरक त्या ठिकाणी करून दाखवू शकणारी ही लोक आहेत याचा कुठलाही विचार न करता यांना कम्प्लिटली कोलून ज्या वेळेला ही उमेदवारी दिली गेली त्यावेळी मग आमची सर्वपक्षीय बैठकीला ती व्हिजिट झाली धैर्यशील भैया भेटले दिसले खूप आवडले या ठिकाणी आज तर भाषण ऐकल्यावर माझी पूर्ण खात्री पटली की योग्यच मानता वीर गंभीर संस्कारी शीलवार असा मुलगा या शिवरत्न बंगल्याने धैर्य आणि शील दोन्ही असलेला आम्हाला दिला त्याचं मला खरोखर परमेश्वरी संकेत वाटला मला हा पहिल्यांदा परमेश्वर थोडी बहुत मला जाणीव झाली की आहे आमचं सईबाईचं घर सईबाईचं माहेर आमचं हे हंबीराव माहिती अक्रुशचं घर हंबीरराव मोहित्यांचं घर आहे हा पुराव्याचा कागद या घराच्या जवळ जरी नव्हता तरी तो माझ्याजवळ होता आणि मी तो रंजितदाना धैर्यशील भाईंना ते सगळं सातार जिल्ह्याचं गॅझेटच आणून दिलं आणि त्या ठिकाणी अक्रुसच्या मोहित्यांना हंबीरराव हा किताब होता म्हणजे बघा कसं आहे की सईबाईचं माहेर वाचवायला हंबीरराव मोहिते आले शंभू महागांनी संकेत दिला राजा राव रंबाचे सगळे लोक या ठिकाणी स्टेजवर आले पंढरपूरचे आम्ही मान करे पंढरपूरची मंडळी आली पंढरपूरची पालखी आम्ही पूजा केल्याशिवाय हलत नाही प्रस्थान होत नाही तो मान आमचा आहे पलटणकरांचा पलटणला वेळेला देव येतात त्यावेळेला देव रात्री विमानतळावर जातात आणि पूजा झाल्यानंतर मुक्कामी आमच्याकडे येतात ते काय येतात तर ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडील संन्यास घेण्यापूर्वी फिल्टनला आले होते त्यांची चार लहान मुलं मुक्ताई सोपन काका निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव आणि त्यांच्या आईवडे असे फलटणला आले आणि काळसच्या मंदिरात आल्यानंतर त्यांच्या पायांना त्या मुलांच्या पायांना पाया फोड आले चालून चालून वडाची पानं पायाला बांधून खतपतलेले पाय घेऊन ते फलटणच्या राजवाड्याच्या ओवऱ्यांवर येऊन थांबले तेरावं शतक होतं ते तेरा त्या तेराव्या शतकातल्या ओवऱ्या आज देखील उभ्या आहेत आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींना माऊलींची सेवा आमच्या पूर्वजाच्या हातून घडली आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांनी पलटणच्या पोथीत एक ओळी लिहून ठेवली ती अशी होती माझ्या मित्रांनो शूर उमदार राजा येथील सच्च सद्गुणी राणी लक्ष्मी आणि सरस्वती या राजगृही सदैव भक्तील पाणी आशीर्वाद देत असे विठ्ठल पंतकुलकरणी आणि ज्याच्यातून आज ताब्यात ती गोष्ट खरी झाली लोकशाहीच्या प्रवाहात ज्यावेळेला माझ्या आजोबा सामील झाले त्यावेळेला अठ्ठेचाळीस साली सत्याहत्तर लाख रुपये सरकारी खजिन्यात देऊन सर्वस्व अर्पण करून लोकशाहीला लोकशाहीच्या प्रवास ते सामील झाले होते पुण्याही होती संस्थान संस्थानिकांचे तंखे बंद केले गेले लाल लाल पाटीच्या गाड्या असायच्या पूर्वी फंटन लिहिलेलं असायचं आमच्या पा, गाडीच्या पाट्याने ते सगळं गेलं आणि विवंचना समोर राजाचं घर असून हजारो एकराचे मालक आम्ही असून पैशाच्या विवंचनेतून सुद्धा आम्ही गेलो <coughs> वाईट दिवस आम्ही बघितले ते वाईट दिवस म्हणजे आमच्या मानाने असं काही फार वाईट होते अशा ती गोष्ट नाही <coughs> ह्या सगळ्या प्रसंगातून वाईट दिवस संपले चांगले दिवस आले आता धैर्यशील बाळ अजून चांगले दिवस आणतील याची मला खात्री आहे रामराया रावणाचं परिपत्र्य करेल शंभू महादेव त्याचा तिसरा डोळा उरले याची मला खात्री आहे सर्व वडीलदार मी नमस्कार करतो या शिवरत्न बंगल्याला मी नमस्कार करतो सरकार मर्शी आणि काकींना मी नमस्कार करतो